महायुतीच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसलेले दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar हे जर दाऊद इब्राहिमच्या म्होरक्यांशी मनी लॉन्ड्रिंग करणाऱ्या nawab malik यांचं पुन्हा राजकीय बस्तान बसवणार असतील तर भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय करतील असा सवाल आज तयार होताना दिसतोय. याला कारण ठरलंय nawab malik यांचं एक ट्विट. काय आहे एकूण हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात BakharLiveच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. त्याचं झालं असं की नवाब मलिकांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देताना त्यांच्या ट्विटर हँडलवर त्यांचे जुने चिन्ह घड्याळच वापरलं. या घड्याळ वापरण्यातून त्यांनी आपण अजित पवारांच्या पक्षात असल्याचंच सूचित केलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी nawab malik आमचेच आहेत, त्यामुळे त्यांनी घड्याळ चिन्ह वापरण्यात गैर काय असा सवाल करत मलिकांचं समर्थनच केलं. मराठी माध्यमांनी त्यांच्या मोठ्या बातम्या दिल्या. nawab malik यांनी फैसला केला दादा की साहेब. त्यांनी घड्याळ चिन्ह वापरल्यानं ते दादांकडे असल्याचं बातम्यांमध्ये नमूद केलं गेलं. पण त्यामुळेच nawab malik यांच्या राजकीय अस्तित्वासंदर्भात भाजपनं उपस्थित केलेल्या प्रश्नांची चर्चा या निमित्तानं समोर आली. वैद्यकीय जामीन मिळवून तुरुंगाबाहेर आल्यानंतर nawab malik नागपूरच्या अधिवेशनात हजर राहायला होते. त्यावेळी ते सत्ताधारी महायुतीच्या बाकावर बसले. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब त्यावर आक्षेप घेऊन अजित पवारांना पत्र लिहिलं होतं. nawab malik महायुतीत नको अशी स्पष्ट भूमिका फडणवीसांनी त्या पत्रात नमूद केली होती. त्यामुळे ajit pawar आणि nawab malik यांची कोंडी झाली. nawab malik त्यानंतर अधिवेशनातून काही काळ गायब झाले. ते पुन्हा अधिवेशनाकडे फिरकलेच नाहीत. त्याचबरोबर माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर द्यायच्या फंदात देखील ते पडले नाहीत. दाऊद इब्राहिमच्या म्होरक्यांशी मनी लॉन्ड्रिंग करून जमीन गैरव्यवहार केल्याबद्दल त्यांच्यावर केस सुरू आहे. ते सध्या वैद्यकीय जामिनावर आहेत. ते सध्या पॉलिटिकली फारसे ऍक्टिव्ह नाहीत. मात्र विधानसभा निवडणुका जवळ आल्यानं आपलं स्वतःचं नाही तर आपल्या मुलीचं अणुशक्ती नगर मतदारसंघातून राजकीय बस्तान बसवावं या हेतूनं त्यांनी परत एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आपली अस्तित्वाची चुणूक दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच त्यांनी आपल्या ट्विटर हँडलवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देताना घड्याळ हे चिन्ह वापरलं. पण त्यामुळेच ते आता अडचणीत आलेत. nawab malik यांनी अजितदादांच्या कुठल्याही राजकीय घडामोडीत भाग घेण्यात भाजप आक्षेप घेण्याची शक्यता कमी आहे. पण अजितदादांनी नवाब मलिकांना तिकीट देऊन त्यांचं राजकीय बस्तान पुन्हा बसवायचा प्रयत्न केला तर मात्र भाजप त्यावर आक्षेप घेऊन nawab malik यांना बाजूला काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे घड्याळ चिन्ह वापरून nawab malik यांनी लिटमस टेस्ट केली असली तरी प्रत्यक्षात निवडणूक तिकीट मिळतं की नाही यावर त्याची खरी राजकीय परीक्षा असणार आहे. त्या परीक्षेत त्यांना पास होऊ द्यायचं की नाही हे अजित पवारांपेक्षाही भाजप ठरवणार आहे.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.